पनवेल सायन मार्गावर कंटेनर पलटी झाला. यामुळे कंटेनर पलटी झाल्यामुळे मोठी वाहतूक कोंडी रस्त्यावर पाहायला मिळाली. नेरूळ येथील डी वाय पाटील स्टेडियमजवळ वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आज पाहायला मिळालं. तर वाहतूक पोलिसांकडून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न चालू आहेत. तर एल पी ब्रिज ते बेलापूरच्या दिशेनं वाहनाच्या पाच किलोमीटरपर्यंत मोठाल्या रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. कार्यालयीन वेळेत वाहतूक कोंडी झाल्यामुळं या मार्गांवरून प्रवास करणाऱ्यांचा मनस्ताप झालाय. बुलढाणा तालुक्यातील पिंपळगाव सराई गावाजवळ हाजी हजरत अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांची दर्गा असून सैलानी बाबांच्या यात्रेला नारळाच्या होळी दहनाने सुरुवात झाली आहे. जवळपास महिनाभर चालणाऱ्या यात्रेचे दुसरे महत्त्वाचे आकर्षण हे सैलानी बाबांची संदल मिरवणूक असते. संदल मिरवणुकीची शेकडो वर्षांची परंपरा आजही कायम असून हजारो भाविकांच्या उपस्थितीत सैलानी बाबांच्या दर्गावर संदल चढवण्यात आला. यावेळी दरगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर उपस्थित भाविकांनी संदलचे मनोभावे दर्शन देखील घेतले. कामगारांशी असलेला वाद आणि दिवाळीमध्ये मालकाने पगार कापल्याच्या रागातून बस चालक जनार्दन हंबर्डीकर याने बस पेटवून दिल्याची घटना बुधवारी सकाळी हिंजवडी येथे घडली. यामध्ये चार जणांचा होरपळून मृत्यू झाला. चालकाने कट रचून हा गुन्हा केल्याचं पोलीस तपासामध्ये उघडकीस आलंय. आरोपीने कंपनीतून आदल्या दिवशीच बेन्झीन नावाचे केमिकल गाडीत आणून ठेवले. तसेच टोनर पुसण्यासाठी लागणाऱ्या चिंध्याही त्यानं गाडीत ठेवल्या होत्या. हिंजवडी जवळ आल्यावर त्याने काडीपेटीची काडी पेटून चिंध्या पेटवल्या आणि केमिकलमुळे बसमध्ये आगीचा भडका उडाल्याने पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत असं सांगितलं की आरोपींनी त्याची गुन्ह्याची कबुली दिली आहे. टिटवाळा येथील वरप गावातील धक्कादायक प्रकार समोर आलाय. टिटवाळा येथील वरप गावात धुलिवंदनाच्या दिवशी महाराजा लॉन्समध्ये एक घटना घडली. उच्च दाबाचा पाण्याचा फवारा मारल्यानं इसम गंभीर जखमी झालाय. जखमी व्यक्ती सत्यप्रकाश उपाध्याय याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मयत व्यक्तीसोबत विकृतीचा कळस गाठणाऱ्या तिघांना टिटवाळा पोलिसांनी आता अटक केली आहे. चौघे महाराजा लॉन्समध्ये काम करणारेच कर्मचारी असून त्यांचा या घटनेत सहभाग आहे. मनीष चैतामणी, कृष्णा सिंग आणि सौरभ चंदा अशी तीन आरोपींची नावे आहेत. औरंगजेबच्या कबरीवरून सध्या राज्यभरात वातावरण तापलं असून नागपूर येथे झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर संभाजीनगर जिल्ह्यातील पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आले आहेत. शहरात तीनशे अधिकाऱ्यांसह सुमारे तीन हजार पोलिसांचा तर ग्रामीण भागात अडीचशे अधिकाऱ्यांसह दोन हजार पोलिसांचा सशस्त्र बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
कोणीही कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा शहर पोलीस आयुक्तांनी दिलाय. तर नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून हा सर्व राडा झाला आहे. तर वाहनांची तोडफोड, वाहने पेटवून देणे, दगडफेक अशा घटना घडल्या. त्याच पार्श्वभूमीवर संभाजीनगर शहरासह जिल्ह्यातील रात्रीपासूनच वेगवेगळ्या भागांमध्ये बंदोबस्त ठेवण्यात आलाय. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं सुवर्ण महोत्सवी गगनभरारी कार्यक्रमाचं नवी मुंबईत आयोजन करण्यात आलं. राज्यभरातील महिला बचत गटांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. या महोत्सवात राज्यातील अनेक महिला बचत गटांनी स्वतः बनवलेल्या उत्पादनाचे स्टॉल लावले. वनमंत्री गणेश नाईक, कॅबिनेट मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांची देखील या कार्यक्रमाला उपस्थिती होती. प्रसिद्ध गायिका वैशाली सामंत यांच्या गाण्यांनी या कार्यक्रमात मनोरंजन केलं. जालना जिल्ह्यात बांगलादेशींना देण्यात आलेल्या आठ हजार पाचशे एकावन्न जन्म प्रमाणपत्रांपैकी जवळपास तीन हजार पाचशे पंच्याण्णव जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्याची माहिती भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी दिली आहे. किरीट सोमय्या यांनी जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेऊन चर्चा केली. जिल्ह्यात अंबड, भोकरदन, जालना आणि परतूर तालुक्यातील बांगलादेशींना प्रमाणपत्र देण्यासाठी अर्ज आले आहेत. त्या तीन हजार पाचशे पंच्याण्णव अर्ज हे रद्द करण्यात आलेत, तर उर्वरित अर्जांपैकी सत्तर टक्के अर्ज रद्द होतील असंही सोमय्या यांनी म्हटलंय. त्याचबरोबर आतापर्यंत चोवीस ठिकाणी एफ आय आर दाखल झाले असून अकोल्यात त्रेपन्न लोकांना अटक झाली आहे, तर मालेगावात अडतीस जण फरार आहेत. दरम्यान दिशा सालियान मृत्यू प्रकरणी वडिलांचं समाधान होईपर्यंत तपास झालाच पाहिजे याचा निर्णय न्यायालयानं करायलाच हवा. वडिलांचा संशय आहे की आत्महत्या नसून ही हत्या आहे, याच्या तपासावर न्यायालयानं निर्णय घ्यावा, शासन तपास करायलाच हवा असं देखील सोमय्या म्हणालेत. उष्णतेच्या लाटेत आरोग्याचं रक्षण करण्यासाठी तसेच उष्माघात टाळण्यासाठी नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी केलंय. नंदुरबारमध्ये नागरिकांनी भरपूर पाणी प्यावं, शरीराला हायड्रेट ठेवावं, आहार घेताना हलकं आणि पोषणयुक्त आहार घ्या, फळे, भाज्या, ताक, लिंबू सरबत यांचा समावेश रोजच्या आहारात करा. जड व मसालेदार अन्न टाळावे जेणेकरून आरोग्य खराब होणार नाही. कपडे परिधान करताना देखील थंड व हलक्या रंगाचे परिधान करावे जेणेकरून शरीराचं तापमान हे नियंत्रित ठेवण्यात मदत होईल. तसेच उष्माघाताची लक्षणे दिसल्यास त्वरित वैद्यकीय मदत घ्यावी. या संदर्भात जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना द्यावा असं त्या म्हणाल्या. तर नागरिकांनी उष्माघातापासून आपलं संरक्षण करण्यासाठी हे सर्व नियम पाळण्याचं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी केलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये शासनाकडून परमिट रूममधील मद्यविक्रीवर दहा टक्के व्याज टॅक्स तर परमिट रूम परवाना दोन हजार पंचवीस सव्वीस नूतनीकरण शुल्कात पंधरा टक्के वाढ करण्यात आली आहे. शासनानं केलेल्या दरवाढीविरोधात छत्रपती संभाजीनगर जिल्हा हॉटेल आणि रेस्टॉरंट मालक संघटनेच्या वतीनं बंद पुकारण्यात आला. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा बंद पाळण्यात येणार असल्याचं संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलं. या बंदामध्ये जिल्हाभरातील जवळपास सहाशे पेक्षा अधिक व्यावसायिक सहभागी झाले. यावेळी महाराष्ट्र व्हॅट टॅक्स धोरणाचा निषेध नोंदवत दरवर्षी वाढणारा परवाना नूतनीकरण शुल्क रद्द करा, मद्यविक्रीतून शासनाचा महसूल वाढवण्यासाठी मद्यनिर्मितीवर टॅक्स लागू करण्याची आग्रही मागणी यावेळी करण्यात आली आहे. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहरातील शुभम नगर येथे पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्ष केल्यामुळं मोठ्या प्रमाणावरती दरवर्षी कालव्यातून जाणारं पाणी हे आमगाव शहरातील शुभम नगर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर वाहत जातं. या भागात राहणाऱ्या नागरिकांना आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर पाणी साचत असल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव आणि इतर रोग पसरण्याची भीती यामुळे व्यक्त केली आहे. परंतु याकडे दरवर्षी पाटबंधारे विभाग दुर्लक्ष करत असल्यामुळे नागरिकांनी आता तरी पाटबंधारे विभागाचे लक्ष जाऊन लाखो लिटर होणारा पाण्याचा अपव्यय कशा प्रकारे थांबेल याची उपाययोजना आता पाटबंधारे विभाग करेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार सात कलमी कार्यक्रमांतर्गत दिलेल्या उद्दिष्ट म्हणून ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या संकल्पनेतून एक सी सी टी व्ही आपल्या सुरक्षिततेसाठी असा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आला आहे. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या अकरा पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण चार हजार पाचशे कॅमेऱ्यांची सूची तयार करण्यात आली. त्यासाठी ठाणे ग्रामीण अंतर्गत असणाऱ्या सर्व पोलीस ठाणे हद्दीतील खाजगी, शासकीय, निमशासकीय कॅमेऱ्यांची जोडणी करण्याकरिता प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन हायवे, ज्वेलर्स, दुकाने, हॉटेल्स, गोडाऊन, ग्रामपंचायत, society, K D M C, petrol pump, घराबाहेरील कॅमेरे, पोलीस पाटील इतर यांच्या भेटी घेऊन त्यांचा सदर उपक्रमाबाबत थोडक्यात माहिती देऊन एक सी सी टी व्ही आपल्या सुरक्षिततेसाठी या योजनेचे महत्त्व समजावण्यात आले.